प्यासे प्यासे इन मेरे लबों के लिए तेरे होठों ने हजार वादे किए. हाय, माझा आवाज येतोय का? आवाज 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 येतोय का आवाज? अच्छा, येतोय, बरं झालं. ते काय झालं माहिती आहे का, लाईव्हला काहीतरी प्रॉब्लेम आलाय, ते आवाजच नाही होत बघा. त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे का, वाटतंय आवाज येतोय का नाही, आवाज येतोय का नाही, म्हणून ते विचारावं लागते तुम्हाला, दुसरं काय नाही. काय चाललंय अजून? बरं आहे का? जेवल्या का ताई? हो, मी जेवले. तू जेवला का? बरा आहे. Okay okay. बरं आहे. दाजी कुठं गेले? दाजी कामाला गेलेत. दाजीचं काम असतंय ना दुपारून. Lovely lips, thank you. धन्यवाद धन्यवाद. हॅलो हॅलो, कशा आहात? हाय हाय.
आपके होठ टमाटर के जैसे. हो का? जरासक बसावं म्हणलं. हे कुत्ताडे कबूतर इकडून इकडून येतात. डुकरं पण येत. तुम्हाला सांगू, लय परेशान होते माणूस. छु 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 छु. ते बघा डुकर. भावना म्हणून लय परेशान करतात बघा. छा छा. हे मार खाते गड्या माझ्या हातचाच. नालायक. हाय. हाय हाय. राधे राधे, कैसे हो?
हाय संगीता ताई, हाय, कसे आहात? ताई, तुमचा सगळ्यात पहिला व्हिडिओ कोणता होता ज्याने तुम्ही आज एवढं फेमस आहात? माझा सगळ्यात पहिला व्हिडिओ होता वैभव, तुला सांगते. हे होता, हिंदी गाणं होतं. हिंदी गाणं नाही का, न जाने कितनी निगाह में क्या ले गया कोई, ह्यो व्हिडिओ होता माझा. आणि मेन म्हणजे तुला एक गोष्ट सांगते, आपलं मूळ आपली जी गाडी आहे का त्याच्यावर हे होत, त्याला झेंडा लावला होता बघ, आपला निळा झेंडा लावला होता आपला. आणि म्हणजे त्या गाण्यामुळं नाही, पण त्या झेंड्यामुळं, आपल्या जे निळा झेंडा आहे का त्या झेंड्यामुळं मी एवढी व्हायरल झाले त्या गाण्यामध्ये. कारण की ना ते झेंडा लावला होता आणि सगळेजण मग म्हणजे ते व्हिडिओ व्हायरल झाला माझ्यावाला, ते झेंडा दाखवला ना. आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची म्हणजे ते जे अशोक चक्र पण होतं आपल्या गाडीवर समोर आणि ते झेंडा लावला होता. तर मी असंच सहजच म्हणजे असं एक म्हणजे मोबाईल पण नव्हता आम्हाला, तुला काय सांगू, ते एक जणाचा मोबाईल होता बाबा जुना, सेकंड हँड घेतला होता ते मोबाईल एक जणाकडून, 1.5 का 1,000मध्ये घेतला होता बाबा. आणि मग ते मोबाईल, मग ते याच्यामध्ये काय एवढं टिकटॉक काय सगळं म्हणजे लय सोपं होतं ना टिकटॉक, कोणी पण खोलू शकत होतं. ते खोललं, सोशल मीडिया पण माहीत नव्हता काय असतंय सोशल मीडिया. मला वाटलं हे व्हिडिओ काढला तर आपण आपल्या याच्यातच राहीन का, मला असं वाटलं. आणि ते व्हिडिओ काढला आणि ते टाकला टिकटॉकवर, एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला तो व्हिडिओ, लय व्हायरल झाला. तर त्याच्या तेव्हापासून मग म्हणजे लोक एवढे ओळखायला लागले, एवढं प्रेम द्यायला लागले. मग म्हणजे गावचे पण लोकांनी भरपूर म्हणजे सपोर्ट म्हणजे विचारलं, बाबा तुम्ही लय छान व्हिडिओ करतात, लय छान व्हिडिओ करतात. लोक पण येऊ लागले होते काही घरी, असं असं काही झालं. तर म्हणजे असं गावात जर गेलं त्यावेळेस कसं, आता पण कसं करतो आपण, जर असं बाहेर जर गेलो ना, लोक नुसते बघत येतात ना, हसत येतात आपल्याकडं. अरे ती बघत, अरे ती बघत, अरे ती संगीता गायकवाड, अरे ती दाजी, अरे ती दाजी, असं करतात हा. आणि अशा काही गोष्टी असतात बघा. तर त्या त्या व्हिडिओनी मी व्हायरल झाले. तिथं मेन म्हणजे आपला निळा झेंडा लावला होता आपल्या गाडीला आणि ते गाणं व्हायरल झालं होतं माझ्यावर खूप सारं. आणि दुसरं म्हणजे दुसरं टाकलं होतं मी, कॉमेडी होता नागिनीचा कॉमेडी व्हिडिओ होता, तो टाकला होता, तो पण भरपूर व्हायरल झाला होता. मग नंतर काही लोक म्हणले मला, भावना सगळे म्हणले, खूप साऱ्या कमेंट होत्या मला, ताई आपले व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका, गाण्यावर टाका, आंबेडकर बाबांच्या गाण्यावर टाका. आणि मग ते गाण्यावर व्हिडिओ टाकले मी. पण काही लोकांना मिरची झोंबली त्याची. काही असतात ना हे जातीवादी किडे साले, तर त्यांनी मला ट्रोल करणं सुरुवात केली.
मला मागं खेचण्याचा भरपूर प्रयत्न केला, मला शिवीगाळ केली. का तर माझे व्हिडिओ खूप पळत होते बाबांच्या गाण्यावर, सॉन्गवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सॉन्गवर माझे व्हिडिओ खूप पळायचे लय. आणि लय मला भाऊ बहीण सपोर्ट करायचे लय. पण काही लोकाला जळा केला नाही जमलं, मग मला शिवीगाळ करायला लागले आणि घाण घाण कमेंट करू लागले होते. माझ्या आडीला रिपोर्ट मारले खूप साऱ्या. म्हणजे कसं आहे माहीत नाही का, कोणी जर पुढं चाललं तर लोकांना नाही देखवत ना, अशा काही गोष्टी असतात. हाय ताई, हाय हाय. कशा आहात? चल, तू आज प्रश्न केला वैभव म्हणून तुझं म्हणजे बरं झालं तू प्रश्न केला असा. आणि चल सांगितलं बाबा तुझ्यामुळं. होय, हाय हाय. कसले पाय कसले हात बाण बहीण असं उरलंय ना अंग, तुम्हाला काय सांगू, लय उरलंय. हे बघा कसे झालेत हात पाय बघा ना, पाय बघा ना कसे झालेत. हा बघा तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा, बघा ना कसले झाले तो असे असं खरबड खरबड झाले. तुम्हाला काय सांगू, लय खरं. मी म्हणते कसं काय झाले काय माहिती बाय, ह्या थंडीनं असं झाले भावना बहिण. तरी आत्ता वॅसलीन लावले मी एवढ्यात, काय सांगू तुम्हाला. काय लावा बरं, तुम्हाला काय वाटतंय? हाय हाय. तर असं झाले भावना बहिण खूप सारं म्हणजे असं थंडी एवढी पडायली ना इकडं, लय थंडी पडायली, एवढी थंडी पडायला लागली. त्या मला लय आवडतं वाटतंय डंगरे उरव उरव घ्यायला आहे की नाही. फेक बापाची फेक पायदेस जागू खा.
न जाने थंडीची लाट आली आहे, है ना? आयुष्य पोत कसली थंडी पडली आमच्याकडं तर एवढी थंडी, अरे बाप. आंटी जी नमस्ते, नमस्ते, कैसे हो आप? कैसन बा? अच्छे? हेलो. हाँ, मैं बढ़िया हूँ, अच्छी हूँ, आप कैसे हो? असं अंग तडकलंय भावना भिन्न लय अंग तणकत. अरे बाप. न जाने कितनी का हम क्या ले गया कोई.
हॅलो.
कहाँ से हो आप? मैं मैं तीर्थपुरी से हूँ, तीर्थपुरी. रोज म्हणते व्हिडिओ काढायला जाईन, व्हिडिओ काढायला जाईन, पण काय जाणंच होत नाही बघा माझ्यावर. सर अंग उरलं एकच तर दिसते सर. किती ग वॅसलीन लावा भावना बहिणी, जसं तसंच होतंय, काही सुधरत नाही. कोण कोण बोलते? नाही नाही, तीर्थपूरला राहते मी, तीर्थपुरी. हाय ताई, हाय, कशा आहात? हो ताई, भीमा कोरेगावला नक्की या बरं का, आम्ही वाट पाहीन. बाप वैभव, हे बघ, मला खूप येऊ वाटतंय वैभव, तुला एक गोष्ट सांग का, मला खूप येऊ वाटतंय, पण मी तरी काय करू रे, मला उलट्या होतात रे, मग मला ना लय चक्रा येतात. मग तू हे सांग, आता आपण दर्शनाला आलो समजा, आपण दर्शन घेणार आणि मस्त व्हिडिओ बनवत असं वाटतंय ना माणसाला, पण मग चक्रा यायला लागलो, मग तूच सांग मी काय करू बरं, सांगा बरं. तरी पण मी येण्याचा प्रयत्न मी बघन आणि त्याच्या आदल्या दिवशी मी नक्कीच सांगन, 1 जानेवारीच्या आदल्या दिवशी मी नक्की सांगन की मी येणार की नाही बरं का. न जाने कितनी निगाह में क्या ले गया कोई. अरे असं लावा लागत हे वेसलीन, कसं दिसतंय सर, जसं तेलकट तेलकट चेहरा दिसतोय बघ. काय सांगू तुला आता.
हाय ताई, तुम्ही काय करत आहात? आज मेनू काय करणार आहात? आज मेनू टाकायचा होता, मला ध्यानच नाही आलं व्हिडिओ टाकायचं, तरी पण टाकेन संध्याकाळी. हा, आज काय बेत होता? आजचा बेत उद्या. आजचा बेत सौ सांजाला टाकीन, नक्कीच बघायला विसरू नका. म्हणलं यार, ते मी थोडा व्हिडिओ बनवलाय, जास्त नाही, 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवलाय मी, टाकायचं ध्यानच नाही राहिलं मला. बच्चा जाऊ का मी आता? बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. लव you सगळ्यांना. संध्याकाळी भेटू आपण. हा, मला आवरायचं आहे, मी चालले आता व्हिडिओ काढायला. बघते आता, नाही तर मग इथंच काढते. बिल्डिंग पशी आपल्या इथे व्हिडिओ काढते, कारण बरेच दिवस झाले मी काही व्हिडिओ नाही काढलेले ना, मग व्हिडिओ काढते. मला आवरायला मला 1 घंटा लागेल. सांगा आता किती वाजले? 3:30 वाजलेत, आता 3 वाजलेत. आवरूस तर मायाला मला किती 3, 4, 4:30 वाजतेत. काय सांगू तुम्हाला. आणि आता असं वाटायला की कसं हे चिपचिप आता इथं कसं पावडर कसं लावायचं, कसं काय करायचं, कसं थोपड झालंय बघा ना, असं चिक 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 लागायला लागलंय मला भावांनो बहिणो. मग नाही तर काय आहे तर मी आता पावडर नाही लावत. पावडर कशी लावते बघा नाही, आता ते वेसलीन लावले तर कसं झालंय ते. आणि पावडर नाही लावणार मी आता, फक्त लिपस्टिक लावणार आहे, दुसरं काहीच लावणार नाही मी. कारण की सर असं हे होईल ना, ते असं थपक्या थपक्या होईल ना होय सर, असं ढवळं ढवळं आहे की नाही बरं, त्याच्यामुळे फक्त लिपस्टिक लावणार आहे. साडी घालते, साडी घालू का जीन्स घालू आहे? सांगा बरं मला, आज साडीवर व्हिडिओ काढू का जीन्सवर व्हिडिओ काढू, सांगा बरं. साडी श्रवण साडीवर काढू काय? बरं चल साडीवर काढते बाबा मग.
हॅलो हॅलो, हा हप्ता पाठवते ना. किती हप्ता मला सांगा मग तुम्ही. पप्पाची पेमेंट कधी होणार मग?
आता काय माहीत, पप्पाला विचारावं लागन.
2-3 दिवसांनी सांगू का मग?
हा, पेमेंट झालं की लगेच देतो म्हणा.
पप्पाची पेमेंट झाली ना तर लगेच हप्ता पाठवते मग.